शेतकरी मित्रांनो, आंब्याच्या बागेमध्ये कल्टारचा वापर करावा की नाही यावरती आम्ही काही व्हिडिओ दिले होते आणि त्याच्यावरती बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आम्हाला कमेंट आले होते की कशाला झाडांचं वय कमी करताय किंवा कल्टार वापरण्याची काय गरज आहे, तुम्ही ऑर्गॅनिक वगैरे पद्धतीने आंब्याची लागवड करा. मित्रांनो, हा एप्रिल महिना संपत आलेला आहे आणि आपली आंब्याची बाग तयार आहे. व्यापारी येऊन बघून जात आहेत, पण अजून आपण ही बाग कोणालाही दिलेली नाही आहे. तुम्हाला जर आंब्याचं उत्पन्न हे लवकर आणायचं असेल तर आपल्याला कल्टारचा वापर हा गरजेचा आहे. कल्टार हे खराब नाही आहे. कल्टारचं प्रमाण जर आपण व्यवस्थित वापरलं तर आंब्यामध्ये त्याचे रेसिड्यू येत नाहीत किंवा बागेवरती त्यांचा कोणताही दुष्परिणाम होत नाही. जर आंब्याचं पीक हे लवकर आलं, म्हणजे आता एप्रिलच्या शेवटी जर आपलं किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात ह्याची काढणी झाली तर आपल्याला ह्याच्यापासून उत्पन्नसुद्धा चांगलं मिळतं. आणि जर लेट होत गेलं तर आपल्याला उत्पन्नामध्ये घट होते. नैसर्गिकरित्या घेतला जाणारा आंबा हा सरासरी मे एंडिंगमध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात वगैरे काढणीला येतो. त्यावेळेला आपल्याला क्वालिटी मिळत नाही आणि दरातही घसरण झालेली असते, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं.